नमस्कार प्रेक्षकांनो, शिवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता आशू आणि शिवा हे आता शिवाच्या आईच्या घरून बाहेर पडलेले असतात आणि दोघेही आता वेगळा संसार थाटायला निघालेले असतात. आणि चालत चालत आता शिवा आणि आशू हे दोघेही आता गॅरेज समोर येतात. तर आता आशू म्हणतो की शिवा, आपण तर आता घराबाहेर पडलो खरं, पण आता जायचं कुठे, आपली जागा? तर आता शिवा म्हणते की हे बघ आशू, आपण समोर आलोय ना, ती समोरची जागा तर बघ आपलीच आहे. तेवढ्यात आता आशू समोर बघतो. तर आता शिवाच्या गॅरेज समोर येताच आता आशू म्हणतो की गॅरेजवर राहायचं? तर शिवा म्हणते की अरे आशू, आपण आता बाहेर पडलो बरोबर, आणि हे गॅरेज माझं आहे, तेव्हा आता यामध्ये आपण राहू शकतो. आशू म्हणतो की हे बघ शिवा, घर सोडण्याचा निर्णय ना माझा होता आणि आता आपण या गॅरेजवर राहायचं, तुला किती त्रास होईल. आशू म्हणतो की हे बघ शिवा, इथं राहायला भाग पाडून मला तुला असा त्रास नाही द्यायचा. ते ऐकून शिवा म्हणते की काय बोलतोयस आशू, तुला काय वेड लागलंय का? हे बघ हे इकडेही, असे म्हणत आता त्या गॅरेजची गेट उघडून आता शिवा ही आशूला आतमध्ये घेऊन जाऊ लागते. गॅरेज उघडताच आता शिवा म्हणते की आशू बघ ना. तेव्हा आता आशू म्हणतो की आपण गॅरेजवर राहायचं का? नाही नाही शिवा, मी तुला गॅरेजवर राहून त्रास नाही देऊ शकत. तेवढ्यात आता शिवा म्हणते की असं काय करतोयस रे आशू, माझ्याकडे का बघतोयस असा, समोर बघ ना, आणि हे बघ किती मोठं गॅरेज असून गॅरेजमधली जागासुद्धा किती मोठी आहे. तेव्हा आता आशू म्हणतो की हे बघ शिवा, घर ते घर असतं आणि आपण असे गॅरेजमध्ये कसं राहायचं? आणि तेवढ्यात आता शिवा म्हणते बरोबर आहे आशू तुझं, पण असं एकट्याने नाही घर होत, आपल्या माणसां मिळून घर तयार होतं. त्यानंतर आता शिवा आशूला म्हणते की हे बघ आशू, इथे आपलं बेडरूम असेल आणि त्या बेडरूमवर आपण बसून तासन तास आपण गप्पा मारायच्या, आपण दोघांनी काय काय केलं ना ते सगळं सांगायचं. आणि तेवढ्यात आता ॲक्टिंग करत शिवा म्हणते की काय म्हणताय कारभारी, आलात वाटतं कामावरून. तेवढ्यात आता आशू ॲक्टिंग करत म्हणतो की त्याचं काय आहे, आमची कारभारीन घरी होती तेव्हा आलो लवकर आम्ही कामावरून. तेव्हा आता आशूची ती ॲक्टिंग बघून शिवा म्हणते की अय्या, मी घरी होती म्हणून आलात का तुम्ही? तर आता आशू म्हणतो हो मग, माझं कारभारणीवर खूप प्रेम आहे. आणि त्यानंतर आता शिवा म्हणते की हे बघ आशू, किचन ना आपलं या बाजूला असेल बरं का. तेव्हा ते ऐकून आता आशू म्हणतो या बाजूला मला तर कुठे दिसत नाही. तेव्हा आता पुन्हा स्वप्नामध्ये जाऊन आशू आता ते तिथे त्याची किचन असल्याचे बघतो. शिवा म्हणते की अरे यार, पण किचनमध्ये एवढा पसारा कसा, चल चल मला आशू आवरावं लागेल किचन. आशू म्हणतो थांब मी येतो तुला मदत करायला. तेव्हा आता शिवा म्हणते की अजिबात नाही बरं का आशू, किचन ही माझी जागा आहे, फार तर फार मी तुला तिथून कटिंग देईल. तर आशू म्हणतो म्हणजे? तर शिवा म्हणते की अरे म्हणजे मी तुला चहा देईल. तर आता आशू म्हणतो ठीक आहे ठीक आहे.
त्यानंतर आता शिवा म्हणते की आशू, इथे आपला डायनिंग टेबल असेल बरं का. तेव्हा आता आशू म्हणतो की ठीक आहे, आवडलं बरं का मला. शिवा म्हणते की आणि आशू, तू जरा इकडे ये बरं. आणि त्यानंतर आता शिवा म्हणते की आशू, इथे असेल आपला हॉल. ते ऐकून आता आशू खूप खुश होतो आणि तेवढ्यात ओरडत ओरडत आता फुलांच्या पाकळ्यांचे ताटे घेऊन पाना गँग तिथे येते आणि सगळेजण आता फुलांच्या पाकळ्यांचा शिवा आणि आशूवर वर्षाव करतात. ते बघून आता आशू आणि शिवा खूप खुश झालेले असतात आणि तेवढ्यात त्यांच्याकडे बघत शिवा म्हणते की अरे, तुम्ही कधी आलात? तेवढ्यात बाना गँग म्हणते की तुमचं या घरा म्हणजे गॅरेजमध्ये घराचं कन्स्ट्रक्शन सुरू होतं ना, तेव्हाच आम्ही आलोय. पटकन आता स्टेपनी तांदळाचे माप गॅरेजच्या दरवाजात ठेवतो आणि म्हणतो की ओलांडा आता माप. बॅटरी म्हणतो की अरे बाबा, त्याला गृहप्रवेश म्हणतात. तेव्हा आता स्टेपनी म्हणतो की आम्ही तेच करतोय. शिवा म्हणते कशाला एवढा त्रास घ्यायचा. तेव्हा आता स्टेपनी म्हणतो की अगं, तुझा आता नव्याने संसार सुरू होतोय की नाही, मग आता नव्या घरात तुझं स्वागत असो. तेव्हा आता ते ऐकून आशू आणि शिवा पुन्हा एकदा खुश होतात. आणि तेवढ्यात आता पाठीमागून चंदन हा दिव्याला तिथे घेऊन येत म्हणतो की फक्त गृहप्रवेश नाही तर मला औक्षणसुद्धा पाहिजे बरं का, बरोबर की नाही दिव्या? तेव्हा आता लाजत गाजत दिव्यासुद्धा त्यांच्याकडे बघते. आणि तेवढ्यात आता दिव्याकडे बघत आशू शिवाला म्हणतो की शिवा, ही इथे कशाला आली आणि एवढं सगळं होऊनही हिचं इथं काय काम? तेवढ्यात आता शिवा म्हणते की हे बघ आशू, ती माझी बहीण आहे, जाऊ दे. तेवढ्यात पाठीमागून चंदन तिथे येतो आणि आता आशू शिवाला म्हणतो की हे बघ, एवढं सगळं होऊनही कशी काय ही इथे येऊ शकतेस? चंदन आता म्हणतो की हे बघ आशू, तुझा राग साहजिकच आहे, पण आता दिव्याला कोणती शिक्षा द्यायची ना ते मी बघतो, तू काही काळजीच करू नकोस. चंदन म्हणतो की पण आत्ता तिला शिक्षा द्यायला नको, आत्ता सध्या तिला इथेच थांबू दे. तेव्हा आता विचार करून आशू म्हणतो की ठीक आहे. आणि या मग असे म्हणत आता सगळेजण आता आशू आणि शिवाला समोर आणतात. त्यानंतर दिव्या आता औक्षणाचे ताट घेऊन आशू आणि शिवाकडे बघत आता दिव्याने आशू आणि शिवाचं औक्षण केलं असतं आणि दिव्याला आता तिची स्वतःचीच लाज वाटत असते. आणि आता औक्षण केल्यानंतर इकडे लगेचच आता स्टेपनी म्हणतो की चला आता गृहप्रवेश करा बरं. पण तेवढ्यात आता बॅटरी म्हणतो की थांबा, अगोदर तुम्ही नाव घ्या, नाव घेतल्याशिवाय तुम्हाला आतमध्ये जागा नाही. सगळेजण आता आशू आणि शिवाला नाव घेण्यासाठी सांगतात आणि तेवढ्यात आता शिवा नाव घेत म्हणते की जीवा भावाची आहे माझी पाना गँग. आणि तेवढ्यात आता बॅटरी म्हणतो की अगं, तू आशूसाठी नाव घे, आमच्यासाठी काय घेतेस? तेव्हा आता शिवा म्हणते की तुम्ही ऐकणार आहात का पुढे? तेव्हा आता बॅटरी म्हणतो की ठीक आहे. तेव्हा आता शिवा म्हणते की जीवा भावाची आहे माझी पाना गँग आणि आशूचं नाव घेते, जो कोणी नडेल त्याच्या नानाची टांग.
ते ऐकून आता पाना गँग खूप खुश झालेली असते आणि आता सगळेजण ओरडतच म्हणतात, वा वा, काय शिवाने उखाणा घेतलाय. आणि त्यानंतर आता सगळेजण आशूला उखाणा घेण्यासाठी सांगतात. तर आता आशू म्हणतो की थांबा थांबा, घेतो नाव. आणि पटकन आता आशू हा वर बघत विचार करू लागतो. पाना गँग वर बघत म्हणते की अरे वर काही लिहिलंय का? आणि तेवढ्यात आता आशू नाव घेतो की पत्र्याची शेड त्याला दिली स्वप्नांची वेड, ज्याला नाव दिलं घराचं त्याला छत आहे मायेचं. आणि ते ऐकताच आता चंदन म्हणतो, वा भाई काय नाव घेतलं. तेवढ्यात आता असं तर शिवा म्हणते की भाई मग नवरा कुणाचा आहे? तेवढ्यात आता चंदन म्हणतो की चला मग होऊ द्या आता गृहप्रवेश. आणि त्यानंतर आता प्रेमाने शिवा ही तांदळाचे माप ओलांडून आशूकडे बघत प्रेमाने आशूला घेऊन आतमध्ये येते. शिवा आणि आशू दोघेही एकमेकांकडे बघू लागतात. तेव्हा मात्र दिव्याला खूप आता वाईट वाटत असतं. इकडे आता सीताई एकटीच तिच्या बेडरूममध्ये बसलेली असताना भाऊ तिथे येतात आणि सीताईकडे बघत म्हणतात की सीता चल बरं, सगळेच जण जेवायला बसलेत. तेवढ्यात आता सीताई म्हणते की मला भूक नाही आहे, तुम्ही जेवा. तेव्हा आता लगेचच भाऊ म्हणतात, सीताई कसं आहे ना, आज सगळेजण थकलेत, तेव्हा आपण सगळेच दोन दोन घास जेवून घेऊयात ना. तर सीताई म्हणते तुम्ही घ्या जेवून, मला भूक नाही आहे. तेव्हा आता भाऊ म्हणतात की अगं सीता असं काय करते, चल बरं थोडं खाऊन घे. सीताई म्हणते असं काय करताय, अहो आज तुमच्या मुलाचं लग्न झालंय आणि तुमच्या त्या पूर्वीच्याच मुलीशी, ती तुमच्या पूर्वीच्या सुनेशी. भाऊ म्हणतात हे बघ, आशू स्वतःच्या मनाने या घराबाहेर गेलाय, तो आता मोठा झालाय आणि स्वतःचा सांभाळ करू शकतो, स्वतःची जबाबदारी घेऊ शकतो. सीताई तू एवढी कशाला काळजी करते आणि आपण सुद्धा त्याच्यावरती तेवढा विश्वास ठेवायलाच हवा ना सीताई. सीताई म्हणते की अहो कसा ठेवायचा एवढा विश्वास, तो शाळेच्या सहलीला सुद्धा जायचा ना तरीसुद्धा मला कायम त्याची काळजी लागून हुरहुर वाटायची आणि तोही त्या मुलीसोबत गेलाय, त्या वातावरणात राहण्याची माझ्या आशूला अजिबात सवय नाही आहे, तेव्हा माझ्या आशूचं कसं होईल असे आता वाईट वाटून सीताई आता भाऊंना सांगत असते. 4 दिवस तिथे राहणं वेगळं आणि हट्टाने असं घर सोडून जाणं वेगळं असे सीताई आता भाऊंना बोलत असते. माझा आशू आता कसा तिथे राहील, त्या वातावरणात त्याला कधीच राहण्याची सवयही नाही, अशा वातावरणात ती पोरगी माझ्या आशूला घेऊन गेली, कसं होणार माझ्या आशूचं, असे आता सीताई काळजी करू लागते. सीताई म्हणते की त्या मुलीला त्या वातावरणाची सवय असेल पण माझ्या आशूला अशा वातावरणाची अजिबात सवय नाही आणि माझा आशू त्या वातावरणात कदाचित आजारही पडेल हो, अशी काळजी आता सीताई करू लागते. तेव्हा ते ऐकून भाऊ म्हणता, सीताई अगं त्याने सुद्धा त्या गोष्टीचा विचार केला असेल ना, त्याशिवाय थोडाच तो एवढा ठामपणाने आपल्याला बोलेल आणि सांगेल काय, या सगळ्यांचा विचार करून त्याने हा निर्णय घेतलाय सीताई, तेव्हा तू आता काहीच काळजी करू नकोस. ते ऐकून आता सीताई म्हणते बरोबर आहे, बाप म्हणून तुम्ही बोलून मोकळा झालात, पण मी त्याची आई आहे, त्याला जो काही त्रास होईल ना त्या सगळ्याची मला काळजी आहे. आणि आता सीताई म्हणते की तुम्ही घ्या जेवण करून, माझ्या काय घशाखाली घात जाणार नाही, असे म्हणत आता कंबल अंगावर घेऊन सीताई ही तशीच कॉटवर झोपते. तेव्हा भाऊला आता वाईट वाटू लागतं.
आणि आता इकडे कॉटवर झोपता क्षणी भाऊ नाविलाज होऊन तेथून निघून जातात. तर आता सीताईच्या डोळ्यात आशूच्या आठवणी जाग्या होऊन सीताईचे डोळे आता भरून वाहू लागलेले असतात. इकडे आता चंदन हा दिव्याला घेऊन अखेर घरी येतो. दरवाजातच आता वंदना आणि आई आजी उभे राहतात. दिव्या आता तिथेच खाली मान घालून त्यांच्या समोर उभी असते. दिव्याने खाली मान घातलेली बघून वंदना म्हणते, काय ग दिव्या, का मान खाली घातली? तेवढ्यात आता माई आजी म्हणते की का रे चंदन, तुम्ही दोघं एकत्र असे अचानक कसे उगवलात? सूर्य काय पूर्वेला उगवला की पश्चिमेला तेच काही कळत नाही. आणि तेवढ्यात आता माई आजी म्हणते की काय ग ए डुचके, काय झालं, आता कुठली आली संक्रांत? तेव्हा आता माई आजीकडे बघत आता दिव्या म्हणते की काही नाही झालं. आणि तर आता वंदना म्हणते, काय झालं सांगशील का दिव्या? तेव्हा आता दिव्या म्हणते की झालं काहीच नाही, पण आज चंदन जो माझ्यासोबत आला ना तो आज इथेच माझ्यासोबत थांबणार आहे. ते ऐकताच आता वंदना आणि माई आजी खूप खुश होतात. माई आजी म्हणते की वंदे, माझ्या कानाने बरोबर ऐकलं का? आणि वंदना म्हणते की अहो, माझा सुद्धा आई विश्वास बसत नाही, पण हे जर खरं असेल तर आपल्या दोन्ही मुलांचा संसार आता मार्गीच लागला असे समजायचं. चंदन आता खुश झालेला असतो. आणि आता माई आजी म्हणते की वंदे, मला आता खूप आनंद झाला बरं का. तेव्हा आता पटकन तिची बॅग घेऊन दिव्या आतमध्ये जाते. तर चंदन आता माई आजी आणि वंदनाला खुणावतो आणि आता सगळेजण आतमध्ये निघून जातात. इकडे चंदन विचार करतो आणि चंदनला आता सगळं आठवू लागतो. दिव्यासोबत आपण येत असताना अचानक चंदन म्हणजे आपण कसे दिव्याला थांबवले. तेव्हा आता दिव्या म्हणते की आता काय झालं? तेव्हा आता चंदन म्हणतो की दिव्या, तू चूक केली ना, तेव्हा आता तुला त्याची शिक्षा मिळायलाच हवी, बरोबर ना? दिव्या म्हणते की असं काय करतोयस रे चंदन, तुझं माझ्यावरती प्रेम होतं नाही का? तेव्हा आता चंदन म्हणतो ते प्रेम तर अजूनही आहे. चंदन म्हणतो की तुझ्यावरती प्रेम आहे म्हणून तर ही शिक्षा मी तुला देतोय, नाही तर आशूनेच तुला शिक्षा दिली असती. मी आहे, माझं प्रेम आहे म्हणून मी ही शिक्षा तुला देतोय. चंदन म्हणतो की बघितलं ना, त्याच्यासमोर गेले असताना त्याच्या चेहऱ्यावरती कसा राग होता तो. चंदन म्हणतो की जर त्याने तुला शिक्षा दिली ना तर ती शिक्षा खूप डेंजर आणि मोठी असेल आणि त्यापेक्षा मी दिलेली शिक्षा ना थोडीशी व्यवस्थित तरी असेल, असे आता चंदन हा दिव्याला समजावतो. चंदन म्हणतो हे बघ दिव्या, एक गोष्ट तू लक्षात ठेव, मी दिलेली शिक्षा जर तू पूर्ण केली नाही तर तुझं हे सत्य मी सगळ्यांच्या समोर सांगेन. आणि आता ते ऐकताच दिव्या घाबरते आणि म्हणते की नाही रे चंदन, असं काही तू करू नकोस, तू जी शिक्षा देशील ना ती मला मान्य असेल आणि मी ती पूर्ण करील. तेव्हा आता दिव्या म्हणते फक्त तू सांग. ठीक आहे असे म्हणत आता चंदन म्हणतो चल मग दिव्या. आणि आता दिव्या घरामध्ये गेलेली असताना चंदनला ते सगळं आठवतं आणि चंदन आता समोर बघत म्हणतो की दिव्या, आता बघ ना मी तुला कसं वठणीवर आणतो ते. आणि आता इकडे आशू हा गॅरेजमध्ये शिवासोबत राहायला लागलेला असतो. आणि आता सीताईचे सगळे बोलणे आता आशूसमोर येऊ लागते. सीताईने सांगितलेलं असतं की या मुलीला माझ्या घरात स्थान नाही, जोपर्यंत ही मुलगी इथे आहे तोपर्यंत माझ्या आशूचं काही चांगलं होणार नाही. तेव्हा आता मी या मुलीला स्वीकारू शकत नाही आणि हिला घरातही येऊ देऊ शकत नाही. हे सगळं आता आशूला आठवत असतं. आणि जर तरीही मला डावललं आणि तुम्ही जर या मुलीला घरामध्ये घेतलं तर तुम्हाला या माझ्या प्रेतावरून जावं लागेल, अशी धमकी आता सीताईंनी भाऊंना दिलेली असते. ते सगळं आता आशूच्या नजरेसमोर येतं. आणि तेवढ्यात आता शिवा तिचे काम आवरून आशूकडे बघते तर आशू विचारात पडलेला बघून शिवा आशूसमोर येत म्हणते, काय झालं आशू, घरच्यांची आठवण आली का? तेव्हा आता आशू म्हणतो की सीताई जेवली असेल का? तेव्हा आता शिवा म्हणते की मला कळतंय आशू, तुला घरच्यांची खूप आठवण येते आणि त्याचा आता तुला त्रास होतोय, पण चल आपण थोडं जेवण करून घेऊ. शिवा म्हणते मला माहिती आहे असं अचानक आपल्या माणसाला कोणीच सोडू शकत नाही आणि त्या तर तुझी आई आहे, असे आता शिवा ही आशूला सांगते. आणि त्यानंतर आता शिवा ही आशूला सांगू लागते की हे बघ आशू, जर तुला हवं असेल तर तू. तेवढ्यात ते बोलत असताना आशू आता शिवाच्या तोंडावरती हात ठेवतो आणि म्हणतो की नाही शिवा, अगं मी माझ्या निर्णयावरती अगदी ठाम आहे. आशू म्हणतो की फक्त मला माझ्या आईची थोडीशी काळजी वाटते म्हणून माझ्या डोक्यात विचार आला होता. शिवा म्हणते की आशू, अरे मला ना तुझ्या मनातलं कळतंय आणि साहजिकच आहे, तुला त्यांची आठवण येणारच. तेवढ्यात आता शिवा म्हणते की आशू, मला कळतंय तुझा राग साहजिकच आहे, पण ज्यावेळेस सीताईचा राग शांत होईल ना तेव्हा सगळं काही व्यवस्थित होईल, तू काही काळजी करू नकोस. आणि आता शिवा म्हणते की हे बघ, तुझा निर्णय एकीकडे आणि आईचा निर्णय एकीकडे, आणि तू जो निर्णय घेतला ना तो खरा आहे आणि तू तुझ्या पायावर त्यांना आता उभा राहूनच दाखव आशू, असे मोलाचा सल्ला आता शिवाने आशूला दिलेला असतो. आणि ते ऐकताच आता आशू देखील खूप खुश झालेला असतो. शिवा म्हणते की पण तू असं स्वतःपासून लांब जाऊ नकोस आशू. शिवाच्या खांद्यावर हात ठेवत आशू म्हणतो की शिवा, अगं माझ्यासाठी तू एवढा त्याग केला आणि असं का बोलतेस? आणि तेवढ्यात आता शिवा म्हणते की मला एका मुलाला त्यांच्या आईपासून अजिबात बाजूला करायचं नाही. तेव्हा आता आशू मान हलवतो तर पाना गँग म्हणते की ओ जिजू, चला जेवण करून घेऊयात. आणि पटकन आता शिवा ही आशूला घेऊन जेवण करायला येते. आणि तेवढ्यात इकडे आता स्टेपनी हे बिर्याणीचं पातेलं घेऊन तिथे आणतो आणि म्हणतो की हे घ्या, खमखमीत सगळ्यांसाठी बिर्याणी बनवली. आणि आता पटकन स्टेपनी आता सगळ्यांच्या ताटामध्ये बिर्याणी वाढतो आणि सगळेजण आता जेवायला बसलेले असतात. तेवढ्यात वंदना ही पिशव्या घेऊन तिथे येते. त्यांच्याकडे बघत आता वंदना म्हणते की हे काय, तुम्ही तर सगळे जेवायला बसलेत, अरे मी तुमच्यासाठी जेवण घेऊन आले होते, मला वाटलं की तुम्हा सगळ्यांना खूप भूक लागली असेल. शिवा म्हणते की आई, कशाला केलास एवढा त्रास तू?
म्हणते की त्यात कसला आला त्रास, अगं तुम्हाला भुका लागल्या असतील असं मला वाटलं आणि मी आले. तेव्हा आता इकडे शिवा म्हणते की अगं स्टेपनीने सुद्धा इकडे भुका लागल्या होत्या म्हणून सगळ्यांसाठी स्पेशल बिर्याणी बनवली. तेवढ्यात आता आशू म्हणतो की काकू तुम्ही स्वतःला एवढा का त्रास करून घेता, या बरं तुम्ही सुद्धा बसा जेवायला. तर आता वंदना म्हणते की आम्ही जेवेन घरी, कारण आईसुद्धा अजून जेवायच्या तशाच आहेत. आणि त्यानंतर आता आशू हा जेवण करू लागतो. तेवढ्यात आता वंदना आशूकडे बघत आता आशूला म्हणते की जावई बाप्पू, हे बघा मला माहिती तुम्ही हा जो निर्णय घेतला ना तो खूप विचारपूर्वक घेतला असेल, पण मी सुद्धा एक आई आहे आणि एका आईचं मन मला सुद्धा कळतंय. वंदना म्हणते की आता सीताईंना जो काही त्रास होत असेल ना तो त्रास मला कळतोय. हे सीताईने जे काही केलंय ना ते फक्त तुमच्या मायेपोटी आणि प्रेमापोटी केलंय आणि असं समजून तुम्ही हा हट्ट सोडा ना. तेव्हा आता ते ऐकून विचार करत आता आशू म्हणतो की काकू तसं नाहीये. आशू म्हणतो की एक खरं तुम्हाला सांगू का, जर मी आणि शिवा त्या घरात राहायला गेलो ना तर शिवा आणि मला दोघांनाही त्या घरात सुख मिळणार नाही. आणि तेवढ्यात आता शिवा म्हणते की हे बघ आई, या विषयावरती मी त्याच्याशी बोलले. वंदना म्हणते की तुला तर बोलावंच लागेल शिवानी, तू ही जबाबदारी तुझ्यावरती आहे आणि तू हे त्याला सांगायलाच हवं. आणि तेवढ्यात आता शिवा म्हणते की हो तेच मी बोलले. आणि तेवढ्यात आता वंदना म्हणते की त्याचं काय आहे ना, सून घरात आली की मुलगा हा आईपासून दुरावतो असं सगळेजण म्हणतात. तेव्हा जर घरात सून आली तर त्या सुनेनी आई आणि मुलाचं नातं अजूनच घट्ट करायला हवं असे आता वंदना ही शिवाला सांगते. आणि तेवढ्यात आता आई असे म्हणत शिवा वंदनाला गप्प करते. भानावर येत आता वंदना म्हणते की मी काय नुसते इथं बोलून बसू राहिले, तिकडे आईंना गोळ्या घ्यायच्या आणि जेवणही करायचं, चला चला मी निघते असे म्हणत आता वंदना जाऊ लागते. आणि तेवढ्यात आता वस्तीतील बरेचसे लोक आता गॅरेजमध्ये आलेले असते आणि ते लोक म्हणतात की अरे शिवा तू आता इथे राहणार आहेस का? तेवढ्यात आता आशू हा शिवाच्या खांद्यावर हात ठेवत म्हणतो की हो मी सुद्धा शिवासोबत इथेच राहणार आहे. आणि तेवढ्यात आता ते लोक म्हणतात की अरे बापरे, एवढे मोठे देसाई कंपनीचे मालक आणि ते या गॅरेजवर शिवासोबत इथे राहणार. तेवढ्यात आता दुसरी बाई म्हणते की शिवा जिथे असेल ना शिवाला काय अशक्य आहे. तर आता सगळे लोक म्हणतात खरंय. ते लोक म्हणतात की नव्याने तुम्ही असा संसार सुरू केला ना, खरंच आम्हाला तुमचं कौतुक वाटतंय. आणि त्यानंतर ते लोक म्हणतात की शिवा पण तू काही काळजी करायची नाही, आम्ही सगळे वस्तीतील लोक तुझ्यासोबत आहोत. शिवा आता त्यांचे आभार मानते. ते लोक म्हणतात शिवा आभार कसले मानते आमचे, अगं तू आमच्यासाठी काय काय नाही केलंस आणि आता तुमच्यासाठी करायचं ते आमचं कर्तव्य आहे. तेव्हा आता आम्ही सुद्धा तुमच्या सोबत आता असंच राहून तुम्हाला मदत करू आणि चला येतो असे म्हणत ते सगळे लोक आता शिवाला हात जोडून तेथून जाऊ लागतात. तर शिवाने आता सगळ्यांना आता आभार मानून निरोप दिलेला असतो. आणि आता ते लोक जाताच इकडे शिवाच्या खांद्यावर हात ठेवून आशू खूप खुश झालेला असतो आणि प्रेमाने शिवा आता आशूकडे बघू लागते.
तर आता आशूने शिवासोबत गॅरेजवरती पुन्हा एकदा नव्याने संसार थाटलेला असतो. तर आता इकडे चंदन हा दिव्याला कोणती शिक्षा करणार? तर प्रेमाने थाटलेला नवीन संसारात पाऊल टाकून शिवा आणि आशू पुन्हा नव्याने स्वतःच्या पायावरती उभा राहून सीताईला कसा संसार करून दाखवतात आणि स्वतःच्या पायावर उभा राहून शिवाला खऱ्या अर्थाने बायको बनवत सुखी संसारामध्ये शिवा आणि आशू एकमेकांना धरून कसा संसार नेटाने चालवतात हे बघण्यासाठी. आणि मित्रांनो, हा भाग तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि शिवा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.